हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी मीनाक्षी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Minakshi's kitchen. आज मी बनवणार आहे कांदा कुरडईची भाजी. त्यासाठी मी इथे 7 ते 8 कुरडई भिजवून घेतलेली आहे आणि आता भाजीला लागणारे साहित्य आपण चिरून घेऊ. सर्वात आधी मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मी साधारण 3 ते 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण या भाजीला कांदा जेवढा जास्त घातला तेवढी ही भाजी छान लागते. आता एक टमाटा, एक हिरवी मिरची आणि एक लसणाची पाकळी असं बारीक चिरून घेतलेलं आहे. गॅसवर कढई तापत ठेवून त्यात तेल, राई, जिरे, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यात आपण टमाटा टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण सर्व सुके मसाले टाकून घेऊ. सर्वात आधी हिंग, धने पावडर, हळद आणि लाल मिरची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर आपण भिजवलेली कुरडई आणि चवीनुसार मीठ टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर त्यावर आपण एक 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. तयार आहे आपली कांदा कुरडईची भाजी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.